तर मंडळी, आज जेवण बनवायला खूपच वेळ झाला होता आणि माझ्या मुलाला रेयांशला अगदी हॉटेलसारखं जेवण पाहिजे होतं. मग झटपट बनणारी टेस्टी मसाला पनीर आणि त्याच्यासोबत गव्हाच्या पिठाचा, म्हणजे आपण जी चपातीसाठी कणिक मळतो त्याच कणकीपासून हा मस्त लच्छा पराठा. तर हे टेस्टी paneer lachha paratha खूपच मस्त डेलिशियस कॉम्बिनेशन आहे. नमस्ते, मी सत्यश्री, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण हे लच्छा पराठाचं पीठ मळून घेऊ. तर मी येथे गव्हाचं पीठ घेतलं आहे जे आपण चपातीसाठी वापरतो. तर एका पराठ्यासाठी एका हाताची ही एक ओंजळ अशा पद्धतीने मी पीठ मापून घेतो. तर मी पाच लच्छा पराठे बनवणार आहे, त्यानुसार ही कणिक घेतली. यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा ओवा ॲड केला. आपण रेग्युलर चपाती बनवण्यासाठी जी कणिक मळतो त्यामध्ये फक्त ओवा ॲड करत नाही आणि ह्या कणकीमध्ये आपण फक्त ओवा एक्स्ट्राचा ॲड केला आहे. आता ही कणिक आपण चपातीला भिजवतो तशीच भिजवून घेऊ, म्हणजे अगदी जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही. तर थोडं थोडं पाणी घेत दोन ते तीन मिनटं ही कणिक मी चांगली मळून घेतली आणि यावरती एक चमचा तेल ॲड केलं आणि परत एक मिनिटभरासाठी कणिक चांगली मळून घेतली. कणिक जास्त वेळही मळायची नाही आणि खूप कमी वेळही मळायची नाही. जास्त वेळ मळली तर paratha वातड बनतो. तर बघा, अगदी सॉफ्ट अशी आपली कणिक मळून तयार झाली आहे. आता या कणकीवरती झाकण लावू आणि भिजण्यासाठी पंधरा ते वीस मिनटं बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण इकडे पनीरची भाजी बनवायला घेऊ. तर एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं.
तेल हलकंसं गरम झालं की आपण यामध्ये खडे मसाले ॲड करू. खड्या मसाल्यामध्ये दोन इंच दालचिनीचे तुकडे, चार ते पाच लवंग, एक स्टार फूल, एक मसाला वेलची, दोन हिरव्या वेलच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या, दोन इंच आल्याचे तुकडे,
दोन तमालपत्री, अर्धा चमचा जिरे आणि या खड्या मसाल्यांमध्ये लगेचच तीन मीडियम साईजचे लांब आकारामध्ये कट केलेले कांदे ॲड केले. आपण या पनीरच्या मसाल्यामध्ये सर्व खडे मसाले, जिरे ॲड केले आहेत, त्यामुळे नंतर गरम मसाला, जिरा पावडर काहीही वापरण्याची गरज नाही. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या ॲड केला आणि कांदा हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेतला. ही पनीरची भाजी इतकी झटपट बनते तरीही इतकी मस्त डेलिशियस बनते. एकदा बनवली की याचे फॅन होऊन जाल. आता कांद्याला हलकासा सोनेरी कलर आला आहे. या स्टेजला यामध्ये तीन मीडियम साईजचे लांब आकारामध्ये कट केलेले टोमॅटो ॲड केले. आता टोमॅटो ॲड केला. टोमॅटो लगेच वितळण्यासाठी म्हणजेच मॅश होण्यासाठी यामध्ये लगेचच चवीनुसार मीठ ॲड केलं आणि दोन ते तीन मिनटं हाय फ्लेमवरतीच चांगलं परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये कोथिंबीरीचे देठ टाकले. याला थोडीशी पाने आहेत पण या देठामुळे या ग्रेव्हीला खूप छान टेस्ट येते. तर अगदी दोन ते तीन मिनटात टोमॅटो बघा मस्त सॉफ्ट झाला आहे आणि या कांद्यामध्ये अर्धवट वितळलाही आहे. आता या स्टेजला गॅस बंद करू आणि हा paneer मखनी मसाला मिक्सरच्या जारमध्ये ॲड करू आणि याची ग्रेव्ही बनवून घेऊ. तर हा मसाला अगदी गरम गरम वाटायचा नाही, त्यामुळे हा मसाला थोडासा कोमट होण्यासाठी मिक्सरचा जार बाजूला ठेवून देऊ. आणि तोपर्यंत मी इकडे पाच ते सहा काजूब्या आणि एक चमचा मगज बी पाण्यामध्ये एक तास आधी भिजत ठेवली होती, त्याची पेस्ट बनवून घेतली. या पेस्टमुळे पनीरच्या भाजीला टेस्ट आणि कलर दोन्हीही खूप छान येते. त्यानंतर या paneer मसाल्याचीही कोमट झाल्यानंतर बारीक पेस्ट बनवून घेतली. त्यानंतर एका पॅनमध्ये अर्धा चमचा साजूक तूप घेतलं, याऐवजी बटर घेतलं तरीही चालू शकतं. आणि पाव किलो paneer छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेतलं आणि या पॅनमध्ये ॲड केलं. त्यानंतर या पनीरवरती चवीनुसार मीठ, वन फोर्थ चमचा हळदी पावडर आणि वन फोर्थ चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केली आणि गॅसची फ्लेम हाय केली आणि फक्त एक मिनिट हे paneer तुपामध्ये परतून घेतलं. जास्त वेळ परतायचं नाही, तर फक्त या मसाल्यांचं पनीरला एक कोटिंग बनेल आणि ग्रेव्हीमध्ये हे paneer टाकल्यानंतर पनीरलाही खूप छान टेस्ट येईल, म्हणून हाय फ्लेमवर एक मिनिटभर परतून घेतलं आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलं. त्यानंतर एका कढईमध्ये दोन चमचे तेल आणि अर्धा चमचा तूप किंवा बटर ॲड करायचं आणि यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर आणि बेडगी मिरची पावडर अर्धा अर्धा चमचा ॲड केले. तेल आणि बटर अगदी कोमट असतानाच यामध्ये मिरची पावडर ॲड करायची, जास्त गरम झालं तर मिरची पावडर करपते. त्यानंतर यामध्ये आपण बनवून घेतलेला paneer मखनी मसाला ॲड करू. आता या मसाल्यामध्ये पाणी न घालता मीडियम फ्लेमवरती तीन ते चार मिनटं चांगला परतून घेऊ आणि ही ग्रेव्ही तीन ते चार मिनिटानंतर यातील पाणी ॲब्झॉर्ब होऊन थोडीशी घट्ट बनते. या स्टेजला यामध्ये एक कप गरम पाणी ॲड करायचं. ग्रेव्हीला चांगली उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम करायची आणि झाकण लावून तेल सुटे तोपर्यंत दोन ते तीन मिनटं ग्रेव्ही चांगली शिजवून घ्यायची. ग्रेव्ही अधूनमधून झाकण काढून एक दोन वेळा पळीने हलवून घ्यायची आणि त्यानंतर या ग्रेव्हीमध्ये काजू आणि मगजबीची पेस्ट ॲड करायची. या पेस्टमुळे या पनीरच्या ग्रेव्हीला इतकी मस्त टेस्ट येते, त्याशिवाय कलरही खूप छान येतो. ग्रेव्हीमध्ये काजूची पेस्ट चांगली मिक्स करून घेतली आणि गॅसची फ्लेम मंद केली आणि मंद गॅसवर परत एकदा झाकण लावून दोन ते तीन मिनटं ठेवून दिलं. आणि दोन मिनिटानंतर पनीरच्या ग्रेव्हीला कलर, स्ट्रक्चर किती मस्त आला आहे पहा. या स्टेजला आपण हलकासं फ्राय करून घेतलेलं पनीरचे तुकडे ॲड करू, चांगलं मिक्स करून घेऊ आणि परत एकदा मंद गॅसवरती एक दोन मिनटं झाकण लावून ठेवून देऊ. आणि आपलं अगदी हॉटेलात मिळतं तसंच टेस्टी paneer बनवून तयार झालं आहे. आता यावरती थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर आणि अर्धा चमचा कस्तुरी मेथी ॲड करायची. कस्तुरी मेथीमुळे पनीरला फ्लेवर खूप छान येतो, पण माझ्याकडे कस्तुरी मेथी संपली होती त्यामुळे मी वापरली नाही. आता लगेचच lachha paratha बनवायला घेऊ. तर आपण मळून ठेवलेली जी कणिक होती त्यातील कणकेचा एक छोटासा गोळा बनवून घेतला. म्हणजे चपाती बनवण्यासाठी आपण ज्या साईजचा गोळा घेतो त्या साईजचा हा गोळा घेतला.
आणि सेम चपातीसारखंच अगदी पातळ असं हे पान लाटून घेतलं. फक्त आपण चपातीला तेल लावून फोल्ड करतो तशा पद्धतीने फोल्ड केलेलं नाही, तर अगदी पातळ आणि गोल अशी चपाती लाटून घेतली आणि या पूर्ण चपातीवरती तूप किंवा तेल लावून घ्यायचं. अगदी सर्वत्र लागलं पाहिजे अशा पद्धतीने लावून घ्यायचं. आणि पूर्ण चपातीला तूप लावून झालं की यावरती थोडीशी सुकी कणिक भुरभुरायची आणि त्यानंतर चाकूने किंवा पिझ्झा कटरने या चपातीवरती थोड्या थोड्या अंतराने अशा लाईन मारून घ्यायच्या. या लाईन पूर्णपणे कट झाल्या पाहिजेत. त्यानंतर चाकूच्या सहाय्याने ही कट केलेली चपाती अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायची. हाताने एकत्र केली तर ह्या पट्ट्या एकमेकाला चिकटू शकतात. त्यानंतर या चपातीच्या पट्ट्या हलक्या हाताने अशा पद्धतीने वेगळ्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर याचा गोळा बनवून घ्यायचा. आता या गोळ्याला वरून पीठ लावून घ्यायचं आणि परत एकदा हा गोळा हलक्या हाताने लाटायचा, दाबून लाटायचा नाही, कारण दाबून लाटलं तर लच्छे पडणार नाहीत. त्यामुळे हलक्या हाताने लाटून घ्यायचा. आणि यावरती मी थोडीशी कलोंजी टाकली आहे आणि ही कलोंजी चिकटण्यासाठी paratha थोडासा लाटून घेतला. आता हा लच्छा पराठा भाजून घेऊ. तर paratha भाजण्यासाठी मी सुरुवातीलाच तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. याला थोडंसं तूप लावून घेतलं कारण paratha चिकटू नये म्हणून. आणि हा paratha भाजण्यासाठी तवा चांगला गरम करून घेतला आहे आणि गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवली आणि स्लो टू मीडियम फ्लेमवरतीच paratha चांगला भाजून घेतला. हाय फ्लेमवरती जर हा लच्छा पराठा भाजला तर इतके जास्त या पराठ्याला लच्छे पडत नाहीत, त्याचबरोबर खुसखुशीतही बनत नाही. त्यामुळे पराठ्याला दोन्ही साईडने तूप लावत स्लो टू मीडियम फ्लेमवरती paratha चांगला भाजून घ्यायचा. आणि आपला paratha किती मस्त भाजला आहे बघा, त्याचबरोबर लच्छेही किती मस्त पडले आहेत, तसेच मस्त खुसखुशीत झाला आहे. सर्व टिप्स वापरून जर हा लच्छा पराठा बनवला तर अगदी चपातीच्या पिठापासून आपण मस्त लच्छेदार हा paratha बनवू शकतो. आणि हा लच्छा पराठा आणि सोबत ही पनीरच्या भाजीचं कॉम्बिनेशन इतकं मस्त लागतं, त्यामुळे या माझ्या पद्धतीने paneer आणि लच्छा पराठा एकदा नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका कसं बनलं होतं ते. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye, परत भेटू.